मला जरी वाटत असेल तुम्हाला लागवड मी करणं योग्य आहे पण कुठून इथून बेबीच्या देशापासून बोला म्हणजे अजूनही आमचं मन मानत नाही किंवा नागरणी केल्याशिवाय पिकं येत नाही ही तुमची जे काही ग्रह झालेला आहे ना हा विद्यापीठ काय सांगते कृषी संशोधन संस्था काय सांगतात दर तीन वर्षातून एकदा फक्त फोन नागरिक करायची तीन वर्षातून तीनदा करायला लागेल एका डॉक्टरकडे जर तुम्ही दवा

सुरुवात तुमच्या महत्वाच्या भागावर का बोट ठेवलं कारण अजून आम्हाला हे समजलं नागरिक कधी करायची का करायची हा हे चांगलं दिसते म्हणून नागरिक करायची मुळात हे शास्त्र समजून घेतलं पाहिजे आपण नागरिक करायची वर्षात तीन वर्षातून एकदा तुम्ही तीनदा नागरिक करायला लागले म्हणजे अर्धी अर्धी कोणी डॉक्टर लिहून दिली मी एक एक घ्यायला लागलो मग लिव्हर खराब किडनी खराब काय बीन काय हे कुठं झालं हे सगळ्या जमिनी तुम्हाला काही दिसलं नाही अर्ध्या अर्ध्या नाही दिसणार जो जास्त गोळ्या गेल्याची किटन जातात चालू माहितीये मग जास्त नागरिक जमिनीच्या किटना करावं होतात याचा विचार करेल म्हणून लक्षात ठेवा तीन महिन्यात एकदा कोण नांगरणी करायचं दरवर्षी पूर्ण आदरणी करायची गरज नाही. सुरुवातीच्या काळामध्ये पहा सुरुवातीच्या काळामध्ये बलराम नागाला नांगरणी व्हायची बलराम नागाला नांगरणी व्हायची मग दोन बैली नांगर आला पारत चार किंवा किल्लो पण चार बैली आला पण सहा बैली आला पस्तीस एसपी ते दहा पस्तीस भरभूजन आलं आता भरभूजन बी नाही पंचेचाळीस एसपी पंचावन्न एसपी आता म्हणजे कुठल्या कोणाच्या ट्रॅक्टरच्या मोठ्या मग ही एवढेच चुकीमध्ये काही ना काही नाते झाली आम्ही दरवर्षी ओळख गेलो मग त्याच्यामुळे काय झालं जमिनीच्या खाली जी जीवसृष्टी आहे त्या जीवसृष्टीचा तुम्ही विचार केला नाही अजिबात तुम्हाला काही केलं गेलं नाही तुम्हाला वाटते हा सर्व माझ्यामुळे तुमच्यामुळे काही होत नाही तो चालू की विचारावर सर्व गरीब मग त्या जमिनीच्या खाली जेवढे

देवाला काहीतरी देवाला काहीतरी भगवंताने दिला एक कार्य केलं त्याच्यासाठी तुझी निर्मिती झाली म्हणजे जमिनीवर तुम्हाला जेवढे काही दिसणारे जीव आहे या प्रत्येक जीवाला काहीतरी वेगळ्या प्रकारचं कार्य दिलेलं आहे साप दिसला तुम्ही असला की तुमच्या अटका किती झाडांना सोपवून साप चावला तुमच्या चुकीमुळे साप चावला साप शेतकऱ्याचा मित्र आहे मी काही सांगायची गरज नाही मग आता आम्हाला जी वाईट सवय लागली ऍक्टिव्ह सवय बते पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती आहे की ज्याला जमिनीस कणितिने नुगाले कसे कसे होते कणितिने बरोबर आहे चार पुढे पाच मागे मग नंतर काय केलं पूरचे चार लोक ना मागचे फाळ केले आता मौजे नुई फाळ केले बर कशाने फाळ बोलू नये असं समजलं लगे आज जमिनीला हे तोंडात आता फाळ फाळ आहे तेच नाही कामाची नाही जमीन फक्त चिरल्या गेली पाहिजे खालची माती, माती था। का। खा। खाली वर वरची माती खाली असं कोणतंच ऑपरेशन किंवा कोणतीच कामगिरी जमिनीमध्ये अजिबात करू नका फक्त जमीन मिक्स झाली पाहिजे एवढ्याच कामगिरी बैलावरचा ना जास्त जात पंधरा ते वीस सेंटीमीटरचा खालीवर खालीवर करा बाकी अजिबात नाही ह्या आता पलटी हा मार इकडची पलटी तिकडची पलटी अजिबात कामाचा नाही याच्यामुळे काय झालं माहिती आहे का या जमिनीच्या आधी एक ग्रॅप एक चमचावर माती जर घेतली किती एक चमचावर माती जर तुम्ही घेतली तर याच्यामध्ये कमीत कमी एक कोटी जास्तीत जास्त शंभर कोटी एवढ्या जीवाणूंची संख्या असायला पाहिजे आता ती संख्या किती आहे म्हणजे फक्त तीस ते चाळीस लाख पाहिजे किती कमीत कमी जास्तीत जास्त शंभर कोटी आय किती वीस ते चाळीस लाख बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती आहे काय कमी होतात तो जे असतात हा करायचे बरोबर समजते किती पाहिजे होत्या आता किती आहे मार बाबू मा ना जोपर्यंत तुम्ही या जमिनीतली ज्यूसृष्टी वाढवणार नाही तोपर्यंत तुमच्या कोणत्याच गोष्टी योग्य होणार नाही अजिबात होणार पूर्वीच्या काळी का आणि रोग नव्हते का आता झाले का मग आताचे एवढे एवढ्या आणि रोगाला बळी का पडतात

सगळे जेव्हा हे आठवण खराब होतील ना तेव्हा पाण्या कमी करावं लागतील झाले म्हणून लक्षात ठेवा शेणाच्या पोट्याशिवाय शेती अजिबात अजिबात नाही होणार म्हणून मला जर शेती करायची असेल तर माझ्या जवळ एक तरी जनावर असतात काय असली पाहिजे एक तरी जनावर ज्याच्या घरी नाही जनावरांचा सुद्धा त्याचा शेती नव्हता मान्य औंट संघेच्या म्हणजे भाऊ त्याच्या घरी जनावरांचा सुद्धा त्याचा शेतीचा धंदा म्हणजे मोठा काही लोक सांगा जनावरांचा घरी असेल तरच मोठा पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला बुटासाठी बसलेले आहेत म्हणून वेगवेगळ्या प्रकारची औषध वाधारा देण्यात आले नवीन औषध दरवर्षी औषध सगळे वादारा होतात गुरुमुळे आणि हिम केल्याशिवाय कोणत्याच दृष्टी योग्य होणार नाही म्हणून दरवर्षी वर्षातून एकदा नांगरणी करा आता शून्य नांगरणी करावच लागते अजिबात नाही निसर्गाने एवढी चांगली यंत्रणा तुमच्यासाठी करून दिली होती निसर्गाने तुमच्यासाठी नांगर पटवलेले होते पण निसर्गाचे नांगर तुम्ही बंद करून टाकले निसर्गाचा नांगर कुणा माहिती गांडूळ हा निसर्गाचा आहे ती निसर्गाने ऑटोमॅटिक पाठवले होते तुम्ही काय केलं अनस्त मारू मारू औषध मारू मारून फक्त टाकू टाकू निसर्गाची नागर सगळं बरं सर्वात चांगला नांगर आहे निसर्गाचा तो मग ते गांधूळ हे काही वाटू नाही गांडूतात नाही ती गावरान जे मीटर खाली जायचे पुन्हा तीन मीटर वर यायचे पुन्हा खाली जायचे बर ते बाग आपल्यासारखे नाही आपण एक जर पाय वाट जोडली ना तीन करायचं वर आला तर त्या मार्गाने अजिबात जात नाही तर दुसऱ्या मार्गाने जाईल म्हणजे जमिनी असंख्य प्रकारचे शिघ्र तो करत होता किती तीन मीटर तीन मीटर मध्ये किती झालं का आपण कोणाच्या टाक्यात दहा आपल्या खाली जाईल आता ती तुम्ही नांगरणी करता ना ती किती फुटापर्यंत झाली जास्ती जास्तीत जास्त एक ते दीड फूट सव्वा ते दीड फुटापर्यंत दरवर्षी सव्वा ते दीड फूट सव्वा ते दीड फूट सव्वा ते दीड फूट नांगरू या जमिनीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस सेंटीमीटरच्या खाली एक हार्ड पॅन तयार झाला त्याला आम्ही फ्लो पॅन म्हणतो तो तयार झाला म्हणजे सिमेंट सारखा थर त्या ठिकाणी तयार झाला जमिनीचे मुळं बस तिथपर्यंत गेले म्हणजे भाऊ आता काही जाहीर केलं नाही म्हणजे असं आळ कायच नाही पाणी तिथपर्यंत गेलं खाली पाणी मुळणार नाही म्हणजे जमिनीची मुळं खोला जाणार नाही पाणी उरणार नाही म्हणून त्या थरामध्ये पाणी साठल्यापर्यंत जमा करत झाल्या हे तरी समजायला पाहिजे की आम्ही दरवर्षी नांगरणी करतो पाण्याचा एक केंद्र आली पाहिजे पूर्णामध्ये गडरूड पाणी अजिबात या पाहिजे जेवढं घडणूक पाणी नातून दिसलं तेवढं समजा आज तो नुसकान झालं त्यांनाही माती तुमच्या शेतामध्ये होऊन जाते हे घडणू पाणी म्हणजे काय असते मातीचे कण घेऊन हे पाणी जमिनीच्या पृष्ठभागावरून निघून जाईल हे जर खाली उरलं तर तुमचे कल इतक्या तिथं जेवत राहतात म्हणून ही तुमची नाकारणी अजिबात मला तरी पहिलं नाही मते किंवा शास्त्राच्या मते दरवर्षी खोल नागराती करण्याची वाईट सवय आहे ही तुम्ही बघता आता नव्या येतात लागतात तुम्हाला शून्य मशागत आता शून्य मशागत होऊ शकत नाही म्हणून आपण त्याला काय म्हणतो कमीत कमी मशागत आपल्या जमिनीमध्ये करायची कमीत कमी डवळा डवळा आपण करायची की जमिनी त्या खालच्या तारामध्ये जे काही जीवसृष्टी तयार झाली ते पुन्हा वर आणता तुम्ही म्हणजे पुन्हा सूर्यप्रकाशाने काय होते खरा तर भाऊ जाऊ दे ना आता मग पुढच्या वर्षी झाली ना हा पुन्हा लगेच वर म्हणजे वर तर खाली खाल वर बिचारा खालच्या जमिनीच्या भागामध्ये ते जीवसृष्टी तयार होत नाही ती जीवसृष्टी तुम्हाला तयार करावी लागेल कारण या शेती क्षेत्रामध्ये खत तुम्ही रासायनिक टाका कारण मी सेंद्रिय टाका त्याला अजिबात कळत नाही या माणसाच्या शरीरामध्ये गव्हाची पोळी खाल्ली किंवा ज्वारीच्या पिठाची भाकर खाल्ली की कोणाला कळते फक्त सांगायला Thank you. फक्त जिल्ह्यात कळीन ना जीव खाली येतात तुम्ही खाली शिरा घालला कोणी खाली भाग या घशापासून इकडे काही हे नाही काय कार्बोहायड्रेट प्रोटीन घेतलं उरलेला बसायला बाई तर तेवढंच काम आहे मग तुम्ही पिकांना रासायनिक कथे कापूर आले का सेंद्रिय कथे कापूर याचं काही घेणं देणार नाही अजिबात नाही मग हे उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं आहे या जमिनीमध्ये जे असंख्य जीव आहेत हे सर्व जीव ते अन्न तयार करतात स्वयंपाक करतात त्यांच्या पिकायला खाऊ तेव्हा मुंबई तुमची पिकं चांगली तुम्हाला दिसतात आता स्वयंपाकीच नसते पण तुम्ही पट्टा पडतो तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे म्हणता पडला तुमच्याकडे काय म्हणतात पट्टा पण म्हणजे काय कशामुळे पट्टा पडला मी तिला तंत्रज्ञान दिली पण तुमच्या डोक्यापर्यंत तुमच्या भाषेत पट्टा पडून कशा म्हणतात नपुरे पट्टा पडणं म्हणजे थांबणे का काय थांबलो काहीच नाही व्यवस्था नाही म्हणून ते थांबते आता समजा या साहेबांना दोन हजार यायला तीन हजाराचं स्वयंपाकाचं सामान आणून ठेव दोनच माणसं जास्त बसली स्वयंपाकी असली स्वप्पाळणा कमी जर असते तर पट्टा पडतो पट नपूर आले नाही तर सामान तयार आहे पण हो हो ते स्वयंपाकी स्वयंपाकी कमी करतात त्यावेळेस पट्टा पडतो मग या पिकेचा पट्टा पडायचा तुम्ही जमिनीत टाकता पण ते खराब पिकाला ठिकाणी ते होते की नाही होते पाहिलं का ते तुमचं काम नाही ते कोणाचं काम आहे या जमिनीमध्ये जे जीवसृष्टी आहे एक कोटी ते शंभर कोटी आठ ते तीनशे चाळीस लाख आहे ते म्हणतात जाऊ गेलं का लोळाला कामाचा आणि कामाला आला की आराम करून ते काही डिलेवरी द्यायचं म्हणून तुम्हाला जर शंभर टक्के जर उपलब्ध करून द्यायचे जर असतील तर काय करा जमिनीची जी सृष्टी मग पहिले तुम्हाला काय करायचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या जमिनीची जी सृष्टी वाढते आता जीसृष्टी जमिनीमध्ये आहे की नाही आहे हे कसं समजायचं पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे जेव्हा तुम्ही सगळ्यांना लहान असतात तर आम्ही तर लहान असतो सुरस्कर मंडळी पहिला पोस पडला काय आहे तो वास येता ना पहिल्याच्या वेळे कमी म्हणजेच कमी झाला विचारला पाहिजे एक कोटी ते शंभर कोटी झाला वास आता येत नाही दुसरी गोष्ट आणखी जमीनच्या वेळेस तुम्ही नांगरा निघता नांगरता बरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारचा म्हणजे या श्रेणीमध्ये जे काही अॅक्टिनोमायसिटी नावाची जी जीवजंतू आहेत त्याचं वातावरणाची संबंध आल्यानंतर ते वातावरणामध्ये एक प्रकारचा सुगंध सोडतो म्हणजे जेवढा नागरिकता बरोबर जमिनीचा वास येईल त्याला म्हणायचं की माझ्या जमिनीमध्ये कमीत कमी एक कोटी पर्यंत तरी आहेत शंभर कोटी असले तर चांगला वास तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही पाऊस पडल्याच्या नंतर चांगला वास थोडा फार येईल कारण की तीन चाळीस लाख जे आहे ते त्यांचं काम करतात जोपर्यंत बंद दरम्यान राहतं ती वातावरणामध्ये तेव्हा समजायचं जेव्हाच सुगंध जर चांगला येईल तेव्हा समजायचं की आणखी जीव सुट्टी आहे मग ही जीवचुकी जर तुम्हाला काय म्हणतं करायची जर असेल तर तुला रासायनिक खतं अजिबात लागणार नाही कारण ती खायचं दूर राहिलं तुम्ही खायला पण अजिबाची सर्व पिकायसाठी देऊ राहिले पण त्या जीवजंतूसाठी अजिबात नाही आपण माहीत असते तुम्हाला पंत्र एक पहिल्या पाण्याची करतो करून घ्यायला पण तिथे थांबत नाही पहिले चहा पाणी स्वयंपाका पहिले पोहे पावण्याची पण मग पहिले आपण जशी वाढणारायची आणि स्वयंपाकाची व्यवस्था करतो तशी तुम्हाला कोणाची व्यवस्था करावी लागेल या जमीन इथल्या स्वयंपाकाची व्यवस्था मग याची व्यवस्था काय हे काही मागत नाही तुम्हाला फक्त यांना काय लागते शेणखत कंपोस्ट दिवशीच खत किंवा सेंद्रिय पदार्थ जे असते ते जमिनीमध्ये आपण काढले